उद्धव ठाकरे उद्या SANGLI चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार. SANGLI लोकसभेच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेस आमनेसामने आले असतानाच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा उद्या 21 मार्च रोजी SANGLI दौरा होत आहे. या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे SANGLI लोकसभेवरून सुरू असलेल्या राजकीय कलगीतुरा थांबवणार की चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करून काँग्रेसला धक्का देणार याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीपासूनच महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. त्यांच्या जनसंवाद यात्रेच्या अनुषंगाने उद्या SANGLI मध्ये मिरजेत जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. तब्बल 50,000 शिवसैनिकांना बसता येईल अशा पद्धतीनं व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सभेतून उद्धव ठाकरे चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणार का याकडे लक्ष असेल. या सभेसाठी उद्धव ठाकरे यांच्यासह संजय राऊत तसेच ठाकरे गटातील अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. चंद्रहार पाटील यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी पसरली आहे. काँग्रेसने SANGLI च्या जागेवर दावा करतानाच ही जागा आपलीच असल्याचं म्हटलेलं आहे. दुसरीकडे कोल्हापूरची जागा ठाकरे गटाकडून काँग्रेससाठी सोडण्यात आल्यानंतर SANGLI च्या जागेवर ठाकरे गटाने दावा केला आहे. मात्र SANGLI जिल्ह्यातील राजकीय स्थितीचा आढावा घेत काँग्रेसने या जागेवर लोकसभा मतदारसंघाचा आपला दावा कायम ठेवला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आमचे नेते माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे उद्या SANGLI जिल्ह्यातील तमाम जनतेशी संवाद साधण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्रामध्ये जो पिचलेला शेतकरी आहे, नरेंद्र मोदींनी जे स्वप्न दाखवलं होतं की प्रत्येक वर्षी 2 कोटी रोजगार देऊ, आजही जिल्ह्यामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत. महिलांची अवस्था, युवकांची अवस्था, शेतकऱ्यांची अवस्था ही खऱ्या अर्थानं देशाला चिंतादायक अशी अवस्था आहे. आणि म्हणून या सगळ्याशी संवाद साधण्यासाठी उद्धवसाहेब ठाकरे उद्या मिरज येथे येत आहेत. साधारण 50,000 पेक्षा जास्त लोक या मेळाव्याला येतील अशी आमची अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं तालुका तालुक्यात, शहरा शहरात, जिल्ह्या जिल्ह्यात आम्ही बैठका घेतलेल्या आहेत, आम्ही आवाहन केलेलं आहे आणि आपल्याही माध्यमातून आम्ही लोकांना आवाहन करतो की खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं शिवसेनेवर अन्याय झाला, शिवसेना फोडली गेली, राष्ट्रवादी फोडली गेली, शिवसेनेचे आमदार पळवापळवी चालू आहे, म्हणजे देशामध्ये ज्याला महाशक्ती आपण म्हणवतो आणि ज्यांनी हा देश महासत्ता होणार अशी जी काही स्वप्न सर्वसामान्य लोकांना दाखवलेली आहेत, त्यांना आता स्वतःच्या 10 वर्षातल्या कामगिरीवर कदाचित विश्वास उरला नाही, म्हणून त्यांना हे पक्ष फोडायची वेळ आलेली आहे. त्या महाशक्तीला जर धडा शिकवायचा असेल आणि आपल्याला खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि लोकशाही जीवन ठेवायचं असेल तर आपण उद्या प्रचंड शक्तीनं, प्रचंड ताकदीनं, वाजत गाजत आपण घोषणा देत या ठिकाणी या मेळाव्याला यावं अशा पद्धतीचं मी आवाहन आपल्या माध्यमातून करतो. मला खात्री आहे की उद्धवजींचे विचार ऐकायला, परखड विचार ऐकायला, की खऱ्या अर्थानं या भाजपला नडणार एकच नेता आहे, बाळासाहेबांचा सुपुत्र सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे विचार ऐकायला आपण मोठ्या संख्येने याल, हीच माझी अपेक्षा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.